आल्यापासून बघा पिऊ दिसली नव्हती मला. पिवडा मी सगळ्यात ओळखते, पिवडा आपले बाहेर. Happy birthday Piu. Finally बघा आम्ही घरी पोहोचलोय आणि इतक्या गडबडीत आलोय का नाही आम्ही. आल्या आल्या लेकरांचं आवरलं आणि फक्त वेणी घातली, ड्रेस पण आहे तिचं आहे. आणि मी लेकरांचं आवरतो, ह्यांनी बघा गिफ्ट जाऊन आणलंय पिऊसाठी. मला साडी घालायची होती पण टाइमच नाही, जमले नाही साडी घालाय, लय गडबड गडबड आहे. तर बघा आम्ही निघालो, लेकरांचं पण उरकलंय आणि इकडं गिफ्ट आणलं बघा ह्यांनी.
ए चला झालं उरकलं.
तर म्हणतोय गिफ्ट माझं आहे, आता तिथं गेला काय धिंगाणा करतोय माहिती नाही. तर चला कार्तिकी पण तयार आहे आणि छोकरी पण, सगळ्यांचं आवरलं. आणि
चालू आहे का ती पण चालू आहे ना?
तुम्ही दरबार असंच करता, गप बसा तुम्ही.
तर मित्रांनो तुम्हाला सांगतो आता
आणि दुर्गा ती काढावं
ही फरक वृत्ती आतून प्रियंकाला लावतो मी पिऊच्या बर्थडेला.
म्हणून घातले.
पुण्याच्याला समजा युट्यूब फॅमिली म्हणेन बर्थडेला का लावलं नाही म्हणून अंगावरती टिपूर नको.
अहो आताच म्हणतात मुद्दाम गावाला गेला तुम्ही.
मुदाम गावाला गेलो ही म्हणून तुम्हाला सांगतो माझं काम कॅन्सल केलं. पण पहिलं हे तर आता संध्याकाळचे 8 वाजल्यात पोचलोय. आता गेलो एक गिफ्ट घेऊन आलो आणि आता प्रियंकाला पोरांना खाली बर्थडे लावतोय. तर इकडं कार्तिकी पण आली. इकडे बघा आमची कार्तिकी आली. कार्तिकीने सुद्धा मस्तपैकी गिफ्ट जाऊन आणलेलं आहे. बघा असं गिफ्ट कार्तिकीकडून. आणि ह्यामध्ये आहे तुम्हाला सांगतो पिऊसाठी गोल बसून पाण्यात आंघोळ करायचा मोठा टप होतो याने.
हा घेतले गाडी. अयो
हो का? हा ट्रिपल रंग आहे ना, ब्रँड आहे एकदम भारीतले, लय मस्त गिफ्ट आहे. तर वेगळं जगाचे वेगळं. आणि इकडं बघा राधिकाकडनं असे
हो का ताईंचा फोन आला, व्हिडिओ झाला कट आता.
इकडं बघा एक असं एक गिफ्ट आणलंय असं मस्त पिऊला गाडी तुम्हाला सांगतो, हे बघितले का? अशी गाडी एक आणली. तर ही राधिकाकडनं तुम्हाला सांगतो राधू पैसे देणार आहे आम्ही.
हा राधाचा ड्रेस पण घेतलाय मी, तिला ड्रेस घालायचा.
हा बघा
3 वेळा फोन केला आणि ताईंचाच फोन येतोय.
तर ही बघा आता बर्थडे साठी थांबल्या.
चला
तर इकडे केशव आलाय, छकुली आली. इकडे बघा आमची छकुली.
पारूस सुद्धा घरातलं. आता आम्ही पोहोचलो स्वीटिंग चौकात बघा इथं. आता 2 मिनिटात जातोय घरी. लेकरं लय वाट बघतात कधी जायचं बर्थडेला, कधी जायचं बर्थडेला. हा गाडी बर्थडेला आणली. आलं का घर? आलं आलं पोहोचलं घरी. चला आता राधूच पण आवरलं, छान दिसायला लागले. आले आले मी वरती आले. दुर्गा रडते. चला आता खाली पिऊ दाखवते सगळे आले, येतात पाठी मागणं. आल्यापासून बघा पिऊ दिसली नव्हती मला. पिवडा मी सगळ्यात ओळखते, पिवडा आपले बाहेर. Happy birthday Piu, happy birthday. मी सकाळपासून एवढं किती 4-5 वेळा म्हणले असं माहित आहे का? किती छान दिसते पिऊ बघा. रडते ते लेकर बाहुलीला.
इकडं तोंड कर.
शाळेतल्या
माझ्या आवडीचं.
ए किरण, मामीला बोल म्हणा जा केले चालू.
आडवत. ठेवा लवकर लवकर ठेवा.
फोटो काढले.
एवढं नको वापस.
कृष्णा उठ रे, एक फोटो.
दे की काकाकड.
सागर.
राहिले.
जोडायचं
जमाव कर.
हे पोरांनो, असं सर का बाजूला. राधो मामा हात लावा. ए उभा काढ.
आडवाच घेऊ ना हो. आडवा घेऊ. इकडं बघा की तुम्ही. प्रियंका.
पांडू, इथं घे. हा, घेतो एक मिनिट.
कसलं झालं रे. बर्थडे झाला आणि बघा इथं पिहूचा केक आता भैया कापतात. हाय भैया, पहिलाच बर्थडेचा केक बघा. भाऊजी किती छान दिसते बघा इथं. अहो काय बघताय भैया, कापा की.
त्याच्या की काळाचे व त्या चमकी पडली चमकी.
हे का? हा हा, पिहू लागली रडायला इथं. चला आता मगाशी बर्थडे झाला पिहूचा आणि सगळ्यांचे जेवण पण झाले. ताईंनी, आत्यांनी, आम्ही सगळ्यांनी जेवण केले आणि सगळे ह्या पण जेवण करायला बसला. नाव काय तुमचं?
माझं नाव उज्ज्वला दरेकर.
हा, ध्यानातच नव्हतं माझ्या लक्षात नव्हतं ह्यांचं नाव उज्ज्वला ताई म्हणून. तर सगळ्यांचे जेवण झाले आणि आता चाललो आम्ही घरी. मग अशी पूजाने बघा सगळ्यांना जेवाय द्यायच्या तिथं बिर्याणीचा डबा भरून ठेवला होता इथं. कुठे गेला आत्यांनी पिशवी तिकडे नेले बघा त्यांच्यासाठी आणि भाऊजींसाठी बिर्याणी दिली. आणि दुर्गा आल्यापासून रडतीय आणि आम्ही इथं जेवण केलं. तर आता निघालोय घरी. येत आहे सकाळी.
हा.
घरी निघालं आणि कृष्णाला वाटतंय आत्याच गाडीत जाऊन बसल्या. तर कृष्णा म्हणतोय आजी तू चालले, आजी तू चालले, आत्या तर इथंच आहे. इकडं हा तुम्ही कुठं गप होता? या की खाली चाललो. सागर भाऊजी येतात. हा, आणि सत्यात पण घरी चालल्यात. कृष्णा कुठं गेला? कृष्णा जाऊन बसला. कृष्णाला वाटतंय आत्याच गाडीत जाऊन बसला, ते यायला लागल्यात घरी. आत्याची ह्यांची व्हिडिओ मध्ये गाठच नव्हती, लय लय वेळ झाला आहे का नाही?
येते ते बरोबर.
दुर्गा बाय बाय करते. चालेल.
मी नाही यायची. चल माझ्यावरती मग
आजी नाही यायची,
तात्या म्हणतो मी झोपणार आहे.
माघारी येतोय. गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा रात्री बड्डे हे झाला आणि सकाळच्या बारी केशव भाऊजी, कार्तिकी, छकुली चालल्यात बघा पोपळजला गावाकडं. आंघोळ्या नाहीत केल्या कारण की दुसऱ्या भाऊजींना ना लय अर्जंट काम आहे, त्याच्यामुळे लगेच सकाळच्या बारी चालल्यात. हातपाय धुवून नाश्ता हे केला.